जवळपास 200 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. फ्रान्समधल्या एका कुणीतरी एका 9 वर्षाच्या मुलाची किंकाळी ऐकली आणि किंकाळी ऐकणाऱ्या मुलाचं नाव होतं निकोल आणि ती ऐकणाऱ्याचं नाव होतं लुईस. निकोला कुत्र्यानं चावा घेतला आणि गर्दी जमा झाली. निकोल किंचाळताना कुत्र्यासारखं दाचं विस्कटून गुरगुरू लागला. त्याचं शरीर आकुंचन पावलं आणि त्याला पाण्याची भीती वाटू लागली. हळूहळू तो इतरांना चावा करण्याचा प्रयत्न करू लागला आणि महिनाभरात निकोल देवाघरी गेला. त्याचं किंचाळणी 40 वर्ष ऐकू येणारा त्याचा मित्र पुढं जाऊन जगातला एक महान शास्त्रज्ञ बनला. 50 वर्षीय त्या शास्त्रज्ञाचं संपूर्ण नाव होतं लुईस पास्चर लुईस. त्यांनी या काळात अनेक संशोधन केलं, पण त्यांच्या कानात रोज निकोलच्या किंकाळण्याचा आवाज येत राहिला. आणि मग त्यांनी चावा घेणाऱ्या पिसाळलेल्या कुत्र्यावर संशोधन करणं सुरू केलं. मदतनीस रक्सच्या साह्यानं त्यांनी अशा काही कुत्र्याला पकडून पिंजऱ्यात दाबलं आणि त्याच्या तोंडाचा फेस आणि लाळ परीक्षणा नळीत जमा करत गेले आणि लाखोचे इंजेक्शन जेव्हा नॉर्मल कुत्र्याला दिलं गेलं तेव्हा तेही पिसाळल्यासारखं करू लागलं. हेच इंजेक्शन सश्याला दिलं आणि ते बिचारं पॅरालाइज होत काही क्षणात मरून गेलं. यावरून एक गोष्ट मात्र लक्षात आली की लाळ जीव घेणे आहे. आणि मदतनीस रक्षण पास्चरना एक निरीक्षण सांगितलं, ते म्हणजे या लाळीचा संसर्ग थेट डोळ्यात येऊन बघितलं तर छे छे. पास्चरनं त्याला थेट नकार दिला आणि मानेल ते रक्स कसला. पास्चर सुट्टीवर जाताना भावांना देऊन टाकलं होतं 2 हेल्दी कुत्र्यांना हे लाळीचं इंजेक्शन. 2 आठवड्यानंतर हे दोन्ही कुत्रे दगावले आणि रक्स थोडा हैराण झाला. आता पाश्चर रागावणार आणि पाश्चर सुट्टीवरून परतले तेव्हा रक्सचं कोडं ऐकलं आणि त्यांना ऐकून त्यांना चक्क शाबासकी दिली. हे सिद्ध झालं होतं की लाळेतला विषाणू थेट मेंदूवर हल्ला करतो. आणि अशातच एक आधीच पिसाळलेला कुत्रा त्या प्रयोगशाळेत आणला आणि त्यांनी त्याला त्या लाळीचं इंजेक्शन दिलं आणि मरण तर दूर, हा कुत्रा चक्क हळूहळू बरा होऊ लागला. बघता बघता त्यांनी सगळी लक्षणं नाहीशी झाली आणि थेट तसं आधी सर्दी खोकला होतो आणि वाढतो, आपोआप कमी होतो. याचा अर्थ शरीरात रोगप्रतिकारशक्ती तयार होते. अशी आजारी कुत्र्यात पण अशीच तयार झाली होती आणि पाश्चरांनी ही संधी हेरली. त्या कुत्र्याच्या विषाणूविरुद्ध अँटीबॉडी तयार झाल्या होत्या, ते बचावलं होतं आणि त्याला वेळ होती लस बनवायची.
पाश्चरनं प्रयोगशाळेत 4पैकी 2 कुत्र्याचं लाळीचं इंजेक्शन दिलं, ते वाचले आणि 2 गेले. पाश्चरांना वाटलं फ्रान्समधल्या यांच्यात कुत्र्याचं हे इंजेक्शन द्यावं म्हणजे सगळे सुरक्षित होतील. सल्ला महाग होता आणि श्वानप्रेमी सरसकट लस द्यावी की नको या संभ्रमात होते. आणि विचार विसर्म झाला आणि फ्रान्स होतं म्हणून आपल्याकडं यव्हाना मडिया पिसळली असती. त्यानंच असं ठरलं की थेट कुत्र्यांना लस देण्याऐवजी त्यांनी ज्यांना चावा घेतला त्या माणसाला ही लस दिली तर हे लॉजिकल होतं. तसंही पिसाळल्या कुत्र्याचा चावा घेतलेल्या आणि घ्यावंच लागतील, काही नाही तर विषाणू मेंदूपर्यंत जायला काही दिवस तर घेतोच. पण इथं एक समस्या होती. आतापर्यंत असे प्रयोग माणसावर थेट कधीच झाला नव्हता. तो कसा व्हावा? मात्र कुत्र्याला चावल्यावर पण जाणूनबुजून कोणी कुत्र्याकडून कसं चावून घेईल? सर्किट नसेल तो शास्त्रज्ञ कसला? अहो, फक्त पॅशन नाही तर एक वेड असावं लागतं एखाद्या गोष्टीपाठी लागण्यासाठी. आणि पाश्चरानं पिसाळलेल्या कुत्र्याच्या जबड्यात हात घालायची तयारी केली, पण तेवढ्यात शेजारच्या खेड्यातून जोसेफ नावाचा एक 10 वर्षीय मुलाला कुत्र्या चावल्याची बातमी आली. जोसेफची आई त्या पाश्चराकडे घेऊन आली आणि पाश्चरानं जोसेफला लस दिली आणि जोसेफ वाचला. तारीख होती 6 जुलै 1985. हळूहळू ही बातमी जगभर पसरली आणि गावभरात पत्राचा वर्षाव झाला आणि चर्चा झाल्या. रशियात एके दिवशी 19 शेतकऱ्यांना कोल्हा चावला आणि सगळे थेट पॅरिसला जाऊन धडकले. आणि प्रारंभी भाषेचा चर्चा भाषेची जरा अडचण जाणवली, पण वेदनेची आणि सहन वेदनेची एक वेगळीच भाषा असे. शेतकऱ्यांना लस तयार करण्यात आले, हे सगळे वाचले आणि ते आधी अशाच हल्ल्यात अनेक लोक दगावायचे. आणि रशियाचा राजा झार पाश्चरवर खुश झाला आणि थेट त्यानं पाश्चरला भेट रत्नजडित बक्षीस दिलं आणि संस्थेच्या स्थापनेसाठी पैसेही दिले. बालपणी शाळेत मठ्ठ आणि मंद म्हणून ज्याला विनवलं गेलं त्यानं जगाची रेबीज, कॉलरा आणि अँथ्रॅक्सपासून सुटका करत पाश्चराईसारख्या प्रक्रिया जगाला दिली. म्हणून विचार करा, एकदा रेबीज झाला की आजही औषध नाही आणि रेबीजनं होणारा मृत्यू हा सगळ्यात दैनंदिन आणि भयावह असतो. लस घेऊन पाश्चरांनी या जगातल्या असंख्य प्राणीमात्रावर अनंत उपकार करून ठेवले. अरे हो, पण हे सगळं आठवायचं कारण इतकंच की वयाच्या 73 वर्षी पाश्चर 28 सप्टेंबर 1995 रोजी ही महान शास्त्रज्ञाने जगाचा निरोप घेतला आणि खऱ्या अर्थानं महामानव असलेल्या या शास्त्रज्ञाच्या स्मृतिदिनी त्याला विनम्र आदरांजली.